आज आपण या ठिकाणी बघितलं असेल तीनशे देशी प्रजातीची जवळपास दहा हजार झाडं आज धाराशिव फाउंडेशन त्याचबरोबर सिद्धेश्वर देवस्थान आणि वडगाव सिद्धेश्वरमधले ग्राम असतं आणि तमाम सर्व धाराशिवकर ह्या सगळ्याच्या संयुक्त विद्यमानं ही झाडं या ठिकाणी लावली जात आहेत नुसतं झाडं लावलं की कार्यक्रम संपला इतक्या पुरतच वृक्षारोपणाचा कार्यक्रम मर्यादित न ठेवता आपण बघितलं असेल तर ह्या पूर्ण झाडाचं संवर्धन करण्यासाठी चारही बाजूनं वॉल या ठिकाणी घेण्यात आलं आहे त्या प्रत्येक झाडाला ड्रीपची व्यवस्था केली गेलेली आहे आणि समाजातील प्रत्येक धर्माची जी पवित्र वृक्ष असतात त्या पद्धतीनं तीर्थंकर गार्डन असेल मुस्लिम समाजाचं कुराण गार्डन असेल आपलं पौराणिक गार्डन असेल ह्या पद्धतीनं ह्या सगळ्या झाडांचं लावण्याचं काम आज आपल्या सगळ्याच्या समक्ष या ठिकाणी होत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मला माझ्यावरनं आप एक आपल्या सगळ्यांना उदाहरण द्यायचं आहे की मी माझ्या वाढदिवसादिवशी एक झाड लावलं होतं तर तर मी जाता येता रोज बघतो ती झाड किती वाढले आणि आज जेव्हा त्या झाडाचं थोडंसं मोठं झालेलं दिसतंय किंवा त्याला बाहेर पकडलेला दिसतंय तेव्हा एक वेगळं समाधान माणसाला मिळतं जे की कुठल्याच पैशातनं किंवा कुठल्याच गोष्टीतनं त्या ठिकाणी मिळू शकत नाही माझं आपल्या माध्यमातन एवढंच आव्हान आहे की आज आपण आता ही झाडं लावतोय एक एक वर्ष जसं ह्याला पूर्ण होत जाईल तेव्हा इथं ही सगळी जी दहा हजार झाडं आहेत ती सगळी बहरलेली आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतील आणि या दहा हजारमधलं एकही झाड जाणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी दाराशिव फाउंडेशन मी असे नामदार कैलास पाटील साहेब त्याचबरोबर आमचे सगळे सहकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं मला ह्या ठिकाणी साहेबांचा आभार व्यक्त करायचे परत मुळे आप्पांचं पण आभार व्यक्त करायचं आहे की त्यांनी ही सगळी यंत्रणा ही झाडं आम्हाला उपलब्ध करून दिली शास्त्रोक्त पद्धतीनं ती कशा पद्धतीनं लावली पाहिजेत त्याच्याही बाबतीतलं गायडन्स आम्हा सगळ्यांना केलं आणि आज आपण बघताय की रविवारच्या या दिवशी सगळे धाराशिवकर मिळून ही दहा हजार झाडं लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण करतो आहे निश्चित मनाचं समाधान आहे कारण आपण राहू न राहू पण ही झाडं आपण लावलेली मात्र कित्येक वर्ष आशीच्या अशी त्या ठिकाणी साक्ष देत राहणार आहे आणि एक झाड काय करतं काय महत्त्व आहे मला वाटतं पर्यावरणामध्ये त्याचं अन्न साधारण महत्त्व आहे आणि ते कितीतरी वर्ष अधिक पुढं टिकणार आहे कित्येक पिढ्या त्याला बघणार आहेत मला वाटतं याच समाधान आहे जवळपास एक वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला याची सुरुवात आम्ही सुरुवातीला ही जागा बघितली तस तर आपण धाराशिव शहराजवळ एक चांगली जागा वृक्ष गोडी साठी शोधत होतो मग आम्ही इथल्या देवस्थान ट्रस्टशी संपर्क साधला त्यांना विनंती केली की आम्ही झाडं लावण्यासाठी विकसित करण्यासाठी आम्हाला ही जागा तुम्ही द्या त्यांनी ती तत्व मान्यता दिली त्यानंतर आम्ही एक वर्षापासून या ठिकाणचं जे जमिनीचं सपाटीकरण असेल त्यानंतर आम्ही तारेचं कुंपण करून घेतलं नंतर ड्रिप करून घेतलं आजपर्यंत आपण बघतोय की झाडं लावली जातात पण त्यांना संगोपनाकडे दुर्लक्ष होतं त्यामुळे ते झाडं दुर्दैवाने जगत नाहीत त्यामुळं आधी झाडं संगोपनासाठी ज्या गोष्टी करणं गरजेचं होत्या ह्या गोष्टी आपण केल्या आहेत आणि या ठिकाणी बालाघाट आणि सह्याद्री ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या दोन पर्वतरांग आहेत यात सापडणाऱ्या जवळपास तीनशेपेक्षा जास्त प्रजाती पे, पेक्षा जास्त प्रजातीच्या दहा हजार झाडांचं आज आपण वृक्षारोपण लोकसहभागातून केलेलं आहे आणि आपला उद्देश हाच आहे की या ठिकाणी एक चांगलं पर्यटनस्थळ विकसित व्हावं आणि आपली जैवविविधता जी आपली मूळ आहे ही लोकांनाही माहिती व्हावी कारण बऱ्याच आपल्यालाही माहीत नसतं की ह्या झाडाचं महत्त्व काय असे अनेक दुर्मिळ झाडं आपल्या भागाचे आढळतात त्याच्या औषधी वनस्पती आहेत पण त्याची माहिती नसते त्यामुळे ह्या गोष्टीचीही माहिती व्हावी आणि एखादं एक, एक चांगलं शहराजवळचं पर्यटन स्थळ व्हावं ह्या उद्देशानं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बारा गार्डन विकसित केलेले आहेत त्यामुळे प्रत्येक धर्माचे पवित्र वृक्ष आहेत ह्या वृक्षांनी लागवड केलेली आहे आणि आयुर्वेदिक गार्डन असेल बॉटनिकल गार्डन असेल राज्यवृक्ष असतील कुराणिक गार्डन असेल तीर्थंकर गार्डन असेल फ्लाव फुलफाकऱ्यांचं जी झाडं फुलात झाडं असतात ती सुद्धा आपण लावलेली आहे त्यामुळे इथं जैवित्य नटलेलं आणि शहराजवळचं एक स्थळ विकसित करण्यासाठी आपण एक हा प्रयत्न करतो आहे आणि या पद्धतीनं झाडं लावण्यापेक्षा वृक्ष संगोपनाची चळवळ वाढीला जावी आणि वृक्षाचं संगोपन व्हावं यासाठी वृक्षमित्रांनी आमच्या सर्व सहकार्याने गेल्या वर्षपास बारापासनं हे जे प्रयत्न केलेत हे आज खरं तर मूर्त म्हणता येणार नाही पण त्याची सुरुवात आज झालेली आहे आणि निश्चितच येत्या एक दोन वर्षात तिथं एक चांगलं निसर्गरम्य आणि चांगलं स्थळ आणि जैववितेन नटलेलं म्हणजे आपल्या सगळ्यांना धाराशिवच्या शहरातल्या प्रत्येकाला इथं येण्यासारखं एक ठिकाण आपण विकसित करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि यासाठी लोकसहभाग हा खूप महत्त्वाचा आहे लोकांनी आजही खूप भरभरून या ठिकाणी भर आ... प्रतिसाद दिला इथून पुढच्या काळातही बऱ्याच संघटनांनी ते वृक्ष वृक्षसंगोपनाची जबाबदारी घेतलेली आहे निश्चितच अशा प्रकारची ही सुरुवात आहे आपल्या जिल्ह्यात असेच बऱ्याच ठिकाणी पुढचं आपण येडेश्वरी या देवस्थान जे आहे आपलं त्या ठिकाणी प्र प्रकल्प हाती घेतोय असे प्रकल्प गावोगावी झाले पाहिजेत आणि वृक्ष वृक्षसंगोपनाची चळवळ ही वाढील लागली पाहिजे आणि ही सुरुवात आपल्या धाराशिव जिल्ह्यापासून होते याचा मला मनापासून आनंद आहे दादा बऱ्याच ठिकाणी बारकोड लावलेले आहेत आणि ते व्हॉट्सअप क्रमांक दिलेले आहेत तर वर्ष लावणार आपण त्या संदर्भात काय आवाहन कराल वृक्ष बारकोड दिल्याचा आपण जे झाड लावतोय आपण कुठलं झाड लावलं आणि त्या झाडाचे आपण पंधरा दिवसानं महिन्याने किंवा वर्षाने होऊन आपलं झाड कुठल्या शिस्त आहे हे बघू शकतो आणि बारकोडच्या माध्यमातून आपल्याला त्या झाडाची माहिती काय की माहिती आपल्यालाही नसती आपण झाडं ओळखू शकत नाही ते तज्ज्ञ लोक सोडले तर बाकीच्यांना सर्वसामान्य माणसाला ओळखता येत नाहीत त्याची माहिती आपल्याला मिळावी त्याचं महत्त्व कळावं ह्यासाठी बारकोड आपण दिलेले आहेत ध्यान सुद्धा इथं त्यासाठी सुद्धा जागा केली आपण खरं तर हा परिसर बघतोय की एवढा सिद्धेश्वर देवाच्या सानिध्यात असलेलं डोंगरदरा आहेत इथं खूप चांगलं निसर्गरम्य परिसर आणि कुणालाही ध्यान करता करण्यासाठी एवढं शहरापासूनच चांगलं आपण इथं ध्यान केंद्रही विकसित करणार आहोत निश्चितच ज्यांना ध्यान करायचं आहे आपल्या मनाची शांती म्हणजे ध्यान करण्यासाठी ज्यांना ध्यान पाहिजे हे सुद्धा इथे येऊन ध्यान केंद्र करू शकतो ते सुद्धा आपण विकसित करणार आहेत